माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची होणे, डाळ मी टाकली पुरणाची. डाळ मी टाकली पुरणाची होणे, डाळ मी टाकली पुरणाची. अंबाबाई नेहमीच घाई, अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची ने डाळ मी टाकली पुरणाची. गडबड करू नका जाण्याची ने डाळ मी टाकली पुरणाची. हंडा गंगाळी पाणी तापलं, हंडा गंगाळी पाणी तापलं. पाट मी अंगणी टाकलं, पाट मी टाकलं अंगणी. तयारी केली नाण्याची होणी, डाळ मी टाकली पुरणाची. तयारी केली नाण्याची होणी, डाळ मी टाकली पुरणाची. गडबड करू नका जाण्याची होणी, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची होणी, डाळ मी टाकली पुरणाची. गडबड करू नका जाण्याची होणी, डाळ मी टाकली पुरणाची. शालू घेतला बुट्टेदार, शालू घेतला बुट्टेदार, आणि चोळी शिवली हिरवीगार, चोळी शिवली हिरवीगार. ओटी भरते मनाची होणी, गडबड करू नका जाण्याची. ओटी भरते मनाची होणी, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची होणी, डाळ मी टाकली पुरणाची. गडबड करू नका जाण्याची होण, डाळ मी टाकली पुरणाची. पुरण केले घाई घाई, पुरण केले घाई घाई, पोळ्या केल्या लवलाही, पोळ्या केल्या लवलाही. भाजी करते आवडीची होणी, गडबड करू नका जाण्याची. भाजी करते आवडीची होणी, गडबड करू नका जाण्याची. गडबड करू नका जाण्याची होणी, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची होणी, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची होणी, डाळ मी टाकली पुरणाची. हाती भरला हिरवा चुडा, हाती भरला हिरवा चुडा, मुखी तांबूल पाण्याचा विडा, मुखी तांबूल पानाचा विडा. लवंग लावली मनाची, गडबड करू नका जाण्याची. लवंग लावली मनाची हो आणि गडबड करू नका जाण्याची. गडबड करू नका जाण्याची हो आणि गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची हो आणि डाळ मी टाकली पुरणाची. गडबड करू नका जाण्याची हो आणि डाळ मी टाकली पुरणाची. जाई जुई परडी भरली, जाई जुई परडी भरली, सुगंधी वेणी केसात मळली, सुगंधी वेणी केसात मळली, शिदोरी देते मनाची, गडबड करू नका जाण्याची. शिदोरी देते मनाची, गडबड करू नका जाण्याची. गडबड करू नका जाण्याची हो आणि गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची हो आणि गडबड करू नका जाण्याची. गडबड करू नका जाण्याची हो आणि गडबड करू नका जाण्याची. अंबा माता की जय, तुळजा माता की जय.